पाकिस्तानला युद्धामुळे तब्बल सहा हजार कोटीहून अधिकचा चुना लागलाय. पाकिस्तानचे शेकडो ड्रोन आणि मिसाईल मात्र भारताने पाडलेत. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम ही भारतानं उद्ध्वस्त केली आहे. Drone missile air defence system नष्ट झाल्यानं पाकचं कोट्यावधींचं नुकसान झालंय. Radar system, control unit, logistics, प्रशिक्षण यावर पाकिस्तानचे एक हजार सहाशे साठ कोटी खर्च झालेत. पाकिस्तानवर आधीच कर्जाचा डोंगर, आता युद्धामुळे हाती आलं भिकेचं कटोरा असं म्हणायला हरकत नाही. तर या पाक या युद्धामुळे तब्बल सहा हजाराहून अधिक कोटींचा नुकसान झालंय. पाकिस्तानला युद्धामुळे हा मोठा चुना लागला. खरं तर पाकिस्तानचे शेकडो ड्रोन आणि मिसाईल भारतानं पाडलेले आहेत. अनेक वेळा पाकिस्तानच्या माध्यमातून हल्ल्याचे प्रयत्न झाले, मात्र ते प्रत्येक हल्ले भारताने त्या ठिकाणी हाणून पाडलेले आहेत. चोख असं प्रत्युत्तर दिलं आणि त्यामुळे पाकिस्तानचं आर्थिक नुकसान झालं. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ब्रिगेडियर हेमंत महाजनजी जोडलेत. हेमंतजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहतोय. खरं तर ज्या प्रकारच्या दोन ते तीन दिवसामध्ये मागच्या घडामोडी घडल्या, स्वाभाविकच आहे त्यामध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झालंय, कारण अनेक ड्रोन मिसाईल त्या ठिकाणी आपण हाणून पाडलेले आहेत. एअर डिफेन्सवरती सुद्धा आपण हल्ला केलाय, एअर डिफेन्स सुद्धा उद्ध्वस्त केला आहे, त्यामुळे मोठा आर्थिक फटका बसलाय. आगामी काळात याचे नेमके काय परिणाम होऊ शकतात?
असं आहे, ज्यावेळेला युद्ध सुरू होतं किंवा युद्धजन्य परिस्थिती सुरू होते तर त्यावेळेला तुमचं नक्कीच पुष्कळसं आर्थिक नुकसान होतं. आणि हे दोन प्रकारचं असतं, एक डायरेक्ट आणि दुसरं इनडायरेक्ट. डायरेक्टचा अर्थ असतो की तुमची जी शस्त्र पाडली गेली त्याची रिप्लेसमेंट किंमत, किंवा तुमचं शस्त्र म्हणजे ड्रोन्स आहेत, रडार्स आहेत, मिसाईल्स आहेत, याचा तुम्ही वापर केला आणि प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही अम्युनिशन खर्च केली एल ओ सी वरती. गेले दहा वीस दिवस ऑलमोस्ट रोजच फायरिंग सुरू आहे आणि भयंकर रेटनी सुरू आहे, तर या अम्युनिशन वरती होणारा खर्च हा डायरेक्ट खर्च झाला. याच्या याच्याशिवाय त्यांचे विमान हव्यात हवेत घिरट्या घालतायत अनेक तास, तर त्याच्यावरती सुद्धा प्रचंड खर्च खर्च होतो तो आहे. याच्याशिवाय त्यांची जी वेगवेगळी म्हणजे मोठी जहाजं आहेत ती समुद्रात फिरतायत, त्याच्यावरती खर्च होतो. याच्याशिवाय आपण त्यांचा व्यापार बंद केला होता, त्याच्यामुळे त्यांना आता जास्त किमतीतून सामान खरेदी करायला लागतं दुबईमध्ये, त्याच्यावरती खर्च होतो. त्यांची एअर स्पेस बंद केल्यामुळे तिथे कोणी यायला तयार नाही, त्यांची कॉस्ट वाढते. त्यांच्या आपले त्यांची जी ज्याला म्हणायचं म्हणजे जे किनारपट्टीवरती जी त्यांची त्यांचे जे डॉकयार्ड्स आहेत तिथे कोणी यायला तयार नाहीये. तर अशा प्रकारे खर्च प्रचंड होतो, याविषयी कोणाची काही शंका नाही. म्हणजे चार अब्ज पाकिस्तानी रुपये हा रोजचा खर्च होत असावा अशा प्रकारचे काही अंदाज पुढे येत आहेत. परंतु लक्षात असं असावं की पाकिस्तानला मदत करायला भरपूर जण आहेत आणि त्याच्यातला सर्वात मोठा जो हिस्सा आहे तो चीनचा. चीन त्यांना प्रचंड मदत करतोय, कुठलंही शस्त्र म्हणजे पाकिस्तानला पाहिजे ते त्यांना देतोय. याच्याशिवाय ओ I C म्हणजे ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कमिटी जी आहे त्यांचे देश सुद्धा त्यांना आर्थिक मदत करतात. उदाहरणार्थ जे ड्रोन्स त्यांना मिळत आहेत ते मोस्टली तुर्कस्तान किंवा टर्कीकडनं मिळतात, तर ते त्यांना ऑलमोस्ट फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहेत. आणि इतर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे पाकिस्तानला लोक मदत करत आहेत याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. तर म्हणून जरी खर्च जरी पाकिस्तानचा पुष्कळ वाढला असला तरी तो निर्णायक आहे का, त्याच्यामुळे ते युद्ध बंद करतील का, तर त्याचं थोडक्यात उत्तर आहे अजून अजून त्यांच्यात भरपूर स्टॅमिना शिल्लक आहे आणि त्यांना भरपूर मदत होत असल्यामुळे म्हणजे आर्थिकदृष्ट्या कोलॅप्स होण्याकरता पाकिस्तानला वेळ लागेल.
अगदी
परंतु पाकिस्तानच्या ज्या आर्थिक नाड्या आहेत या वेगवेगळ्या दिशेने आपण त्या आवळल्या पाहिजेत, ज्यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेला जो आहे तो मोठा धक्का पोहोचेल आणि त्याच्यामुळे त्यांची म्हणजे हे जे दहशतवाद करणं किंवा हे करणं याची जी खुमखुमी आहे ती कमी होईल.
अगदी हे म्हणजे खरं आहे, कारण पाकिस्तानची इतक्या मोठ्या प्रमाणात आर्थिक कोंडी झाल्यानंतर सुद्धा इतक्या प्रकारे धाडस करते, स्वाभाविक चीनचा पाठिंबा असणं साहजिक आहे. खूप खूप धन्यवाद हे म्हणजे आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.